सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुती म्हणूनच निवडणुका लढण्याची चर्चा वरिष्ठ स्तरावर सुरू असून त्यावर अंतिम निर्णय घेण्यासाठी सत्तेतील तीनही पक्षांनी मिळून सहा राज्यस्तरीय सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या समितीनं घेतलेल्या निर्णयावर वरिष्ठ नेत्यांचा शिक्का लागल्यावर आदेश प्रसिद्ध होतील, अशी माहिती अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली आहे. संगमनेर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीला त्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष कपिल पवार, श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा अधिक, तालुकाध्यक्ष आबासाहेब थोरात, सरुणा तुंबरकर, वैशाली राऊत, प्रवीण कानवडे, अशोक कानडे यांच्यासह शिर्डी लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसह इच्छुक उमेदवारांची उपस्थिती होती. आगामी नगरपरिषद, नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगानं पक्षांतर्गत संवाद सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री, आमदार आणि वरिष्ठ पदाधिकारी यांना विविध जिल्ह्यांमध्ये जबाबदाऱ्या दिल्या गेल्यात. ते तेथील कार्यकर्त्यांच्या भावना आणि मतं जाणून घेत आहेत. त्यातून मिळालेल्या अभिप्रायावर वरिष्ठ नेते निर्णय घेतील. शेतकरी, तरुण, महिला आणि विद्यार्थी वर्गासाठी सरकारनं विविध मदतीचे निर्णय घेतलेत. शेतकऱ्यांना संकटात मदतीचा हात देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. सरकारनं प्राथमिक टप्प्यावर पीक कर्ज माफीचा निर्णय घेतलाय. याची अंमलबजावणी तीस जूनपर्यंत पूर्ण होईल असा आम्हाला विश्वास आहे. शेतकऱ्यांवरील आर्थिक ओझं हलकं करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असंही झिरवाळ यांनी म्हटलंय.
आज तरी वरिष्ठांमध्ये अशीच चर्चा आहे, आपण राज्यात सरकारमध्ये महायुतीत एकत्र आहोत. खाली सुद्धा नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, नगरपालिका असतील, हो पुढच्या जिल्हा परिषद असतील, आज तरी महायुतीत लढण्याच्या संदर्भातली चर्चा वरिष्ठ स्तरावर आहे. तिन्ही पक्षांनी मिळून एक सहा लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीत निर्णय घेतला जाईल. निर्णय घेऊन तो वरिष्ठांकडे दिला जाईल, वरिष्ठांकडून आदेश होतील आणि मग त्याच्या दृष्टीनं आम्ही आता प्रत्येक मंत्री असतील किंवा प्रमुख असतील पक्षाचे, त्यांना प्रत्येकाला राष्ट्रवादीच्या मार्फत काही जिल्हे वाटून दिलेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये जाऊन साधारण तिथल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची एक मनं आजमवायची आणि तसा संदेश, तसा निरोप हा वरिष्ठांना द्यायचा. त्यानंतर वरिष्ठ निर्णय घेतील, तो आम्ही खालीपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
महायुतीमध्ये जे सेटिंग आमदार आहेत ते इतर जे महायुतीतले इतर पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, यांना जमू देतील पक्षाचं काम करायला?
तशी हरकत येऊ नये, कारण सरकारमध्ये काम करत असताना ते जरी इतर पक्षांचे असतील किंवा स्वतंत्र असतील तर त्यांनाही सरकारमध्ये जे कामकाज होतं त्याच्यात विश्वासातच घेतलं जातं, त्याच्यामुळे ते वेगळं असं काही विचार करणार नाही.
सध्या अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावरती जे आरोप होतोय, पक्ष म्हणून काय वाटतंय, काय भूमिका आहे?
काय झालंय आता, आरोप प्रत्यारोप हे प्रत्येक इलेक्शनच्या सुरुवातीला हे होतच असतात आणि त्यातले त्यात दादा हे एक राज्यातलं टार्गेट असतं विरोधकांच्या दृष्टीनं आणि मग हा एक वेळेवरचा मुद्दा म्हणून त्यांनी काढलाय. आता त्याचा खुलासा दादांनी केला आहे, त्याच्यावर चौकशी समिती मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेली आहे. म्हणजे जे आहे ते पारदर्शकता थोड्या दिवसात समोर येऊन जाईल आणि दादाला टार्गेट केलं नाही तर विरोधकांना ते भांडवलच दुसरं काही राहत नाही असं एकूण जनतेत चर्चा आहे.
सध्या अं, राज्यामध्ये कसं वातावरण राहील महायुतीला?
राज्यात महायुतीने लढले, काही ठिकाणी अपवादात्मक मला वाटतं स्वतंत्र सुद्धा किंवा मित्रत्वाच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही ठिकाणी लढले जातील असंही वाटतं. परंतु वातावरण अतिशय चांगलं आहे, कारण जे काही आसमानी संकट आहे, जे निसर्गाची अवकृपा म्हणू किंवा अतिवृष्टी म्हणू, त्याच्यातून शेतकऱ्याला खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य करण्याचं, आर्थिक घडी कशी होती काय होती याच्यापेक्षा रडत राहूपेक्षा खूप चांगली मदतीचा हात त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिला आहे. महिलांसाठीचे निर्णय, युवकांसाठीचे निर्णय, विद्यार्थ्यांसाठीचे निर्णय, असे खूप चांगले निर्णय, विधायक निर्णय त्या ठिकाणी घेतलेत. त्यामुळे निश्चितच महायुतीला राज्यभरात चांगला प्रतिसाद मिळेल.
शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात, मात्र शेतकरी सध्या कर्जमाफीची मागणी करते, सरकार कसं बघताय?
शेतकरी कर्जमाफीची मागणी करतात, आम्ही देखील त्या मागणीशी सहमत आहोत. आम्हीही अनेक संघटना येतात, शेतकऱ्यांच्या संघटना येतात किंवा युवकांमधून, कारण आताचा शेतकरी हा काय निव्वळ नागरधारी शेतकरी नाही, तर वेल क्वालिफाईड शेतकरी म्हणून, एक उद्योजक म्हणून त्या ठिकाणी तो उतरला आहे आणि तो अडचणीत त्यावेळेला निश्चितच सरकारची जबाबदारी आहे का एक एक शेतकरी अनेक लोकांना त्या ठिकाणी मजुराचे मजुरीच्या माध्यमातून किंवा उद्योगाच्या वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेतकरी हा मदत करत असतो. म्हणजे शेतकरी हा मुख्य पाया आहे असं सरकारमध्ये सुद्धा तशी चर्चा होत असते आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भातला निर्णय नेहमी सरकारमधले प्रमुख हे घोषणा किंवा आश्वासित करत असतात. का यंदाच्या ह्या सगळ्या परिस्थितीचा ओव्हरऑल विचार करून पहिल्या स्टेजमध्ये तरी पीक कर्ज हे माफ करण्याची घोषणाच त्या ठिकाणी केलेली आहे.
तीस जून तीस जून ही तारीख दिली, काय वाटते होईल शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी?
होऊ शकतं ना, कारण आता केंद्रानेही चांगली मदत केलेली आहे. सुरुवातीला असं वाटत होतं जर केंद्राने ह्या अतिवृष्टीला मदत केली नाही तर सरकार जास्त अडचणीत येईल, पण केंद्रही चांगल्या पद्धतीचं मदत करते. म्हणून शेतकऱ्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तीस तारीख जी काही अंतिम दिलेली आहे त्याच्यात कर्जमाफी, पीक कर्जमाफी ही त्या ठिकाणी केली जाईल.
दरम्यान मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या भेटीमुळे संगमनेर तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.